नमस्कार सर्वांना. तर चला, मी तुमच्यासाठी मस्त अशी अजून एक रेसिपी घेऊन येते. ती आहे एग राईस रेसिपी. तर चला, मी एग राईस कशी बनवते बघा. चुलीवर मस्त असे एग राईस बनवते आणि गावरान पद्धतीने बनवते. तर नक्की बघा तुम्ही कशी बनवते. तर चला, मी इकडे जे जे काय घेतले सांगते. अजून मी पूर्ण तयारी करायची आहे. तर चला, आत्ता जे काय घेतले बघते आधी, काय करायचं काय नाही ते बघा. चला, इकडे बघा, मस्त असं छानसं वातावरण आहे. तर मस्त अशी चूल पेटवली आहे. सार्थ करतोय लोडबोड. तर इकडे कणिक पण मळून घेतलेली आहे आणि इकडे तांदूळ घेतलेला आहे एग राईससाठी. छान असं मस्त बारीक आहे बरं, म्हणजे भारीतलं छान बासमती राईस आहे. आणि आता मी ही भोपळ्याची भाजी करणार आहे सुकी. संध्याकाळचं जेवणाचं रुटीन तुम्हाला सांगते आणि एग राईसची रेसिपी ही सेपरेट येईल. आणि संध्याकाळचं बघा, चपात्याचं म्हणजे जेवणाचं रुटीन असं आहे. चपाती बनवणार आहे, भोपळ्याची भाजी आणि एग राईस, बस, बाकी काही नाही. एवढंसं सिंपल आणि साधा स्वयंपाक बनवणार आहे. तर चला, एग राईसची रेसिपी दाखवते. आता आदान ठेवून घेते मी, म्हणजे पाणी गरम करून घेते मग आणि तांदूळ टाकून घेते. इकडे बघा, 3 अंडी घेतल्यात. हा एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, हा एक छोटासा टमॅटो घेतला आहे मीडियम साईजचा, 1 चमचा हळद, 1 चमचा जिरे आणि हे आहे घरगुती लाल तिखट, आलं लसूण हा आहे चिकन मसाला, हे आहे आलं लसूण पेस्ट आणि एक प्लेट तांदूळ आहे. तर ह्या सर्वाची मी आता एग राईस बनवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. गावरान पद्धतीची मस्त अशी एग राईस रेसिपी बनवते मी. तर चला, तर इकडे बघा, मस्त असं भात शिजवाय टाकला आहे मी छान असा. आणि जे भात शिजतोय तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते पुढची रेसिपी. इकडे भात शिजलेला आहे. तर चुलीवर ठेवली कढई. तर छान अशी कढई तापवून घ्यायची. मस्त संध्याकाळचं स्वयंपाकचं नियोजन आहे बघा माझं, सांगितलेच आधी तुम्हाला मी. तर मस्त रेसिपी पण बनवायची म्हणलं म्हणजे जेवणाचं हे सगळं सांगायचं. आणि रेसिपी तर पूर्ण अशी लास्ट लास्टला थोडीशी स्किप झाली बरं का. तर मी पुन्हा व्यवस्थित तुम्हाला रेसिपी सांगेन. तर छान असं तेल 2 चमचे टाकून घेतलेत मी. सांगायचं तशी सांगते, पण नंतर व्यवस्थित हाय अशी पूर्ण व्यवस्थित परफेक्ट बनवते. आता जशी मी बनवल्या तशी बघा तुम्ही. तर थोड्याशा साहित्यामध्ये छान अशी रेसिपी बनवल्या आत्ता पण थोडासा व्हिडिओ स्किप झाला आहे बरं का माझ्याकडून. तर आता त्यामध्ये ना आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची. आलं लसूण पेस्ट टाकली ना खरंच खूप मस्त आणि चविष्ट लागते.
एग राईस. आणि थोडंसं जिरं, एक चमचाभर जिरं घेतलं, तेवढं जिरं टाकून घ्यायचं आणि ते छान असं तडतडून घ्यायचं बरं का. त्यानंतर मग मीडियम साईजचा कांदा टाकून घ्यायचा आणि तो बारीक चिरून घ्यायचा बरं का. आणि छान असं भाजून घ्यायचं त्यालाही. तर इकडे छान असा कांदा भाजून घेतला आणि माझा व्हिडिओ इथं पुढे स्किप झाला आहे बरं का, मसाला भाजायचा, जेणेकरून तुम्हाला तो नाही झाला आणि तो माझ्याकडून डिलीटही झालेला आहे. माझं कसं झालं माहिती आहे का, मी व्हिडिओ अपलोडिंगला टाकला आणि गॅलरीमध्ये जो सेव्ह असतो ना व्हिडिओ, तो डिलीट करून टाकला. म्हणजे अपलोडिंगचा पण डिलीट झाला, सगळं झालं, परफेक्ट रेसिपी बनवली मी.
नाही देत.
इकडे बघा तुम्ही, छान असा भात पण झालेला आहे, एग राईस बनलेला आहे आपलं. पण तुम्हाला व्हिडिओ म्हणजे जे जे साहित्य होतं ते नाही करता आलं. तर चला असं मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी बनविलं. छान अशी एग राईस रेसिपी झालेली आहे, मस्त भात झालेला आहे.